तर आवाज ऐकलात ना कडाकण्यांचा, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही कडाकणी तयार झाली आहेत, अजिबात तेलकट झालेली नाही आहेत. तर नमस्कार मंडळी, आज आपण Jaais Recipe नवरात्रीमध्ये सप्तमीला किंवा अष्टमीला देवीला नैवेद्यासाठी बनवली जाणारी कडाकणी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर या कडाकण्या कशा बनवायच्या त्याचं अगदी वजनी वाटी असे दोन्ही प्रमाण मी तुम्हाला इथे व्यवस्थित सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमची ही कडाकणी एकदम खुसखुशीत अशी तयार होतील, अजिबात कडक होणार नाही. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर कडाकणी बनवण्यासाठी इथे मी दोन मोठ्या वाट्या मैदा घेतलाय आणि हा मैदा वजनी प्रमाणात बरोबर चारशे ग्रॅम आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्या वाटीनी मैदा मोजून घेतला त्याच वाटीनी इथे आपल्याला बरोबर अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या की इथे आपल्याला बारीक रवाच घ्यायचा आहे, मोठा रवा आपल्याला इथे घ्यायचा नाहीये. आणि हा रवा वजनी प्रमाणात बरोबर शंभर ग्रॅम आहे. रवा घातल्याने कडाकणी एकदम खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला अगदी पाव छोटा चमचा मीठ घालायचा आहे. तर कोणताही गोडाचा पदार्थ असू दे त्यामध्ये थोडंसं मीठ हे घालायचंच, त्याने पदार्थाची चव अजून वाढते. आता या सर्व जिन्नसांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आता तेलाचं मोहन घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण रवा आणि मैदा मोजून घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला बरोबर पाव वाटीला थोडंसं कमी इथे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला जे मोहनाचं प्रमाण सांगतेय ते अगदी बरोबर आहे, त्यामुळे तेल याहून जास्त घालायचं नाही किंवा कमी देखील करायचं नाही. आता या तेलाला आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी हे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि हे संपूर्ण तेलाचं मोहन आता मी या पिठामध्ये ओतून घेतेय. आणि सुरुवातीला या तेलाच्या मोहनाला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण हे तेलाचं मोहन खूप गरम असतं, हाताला चटका वगैरे बसू शकतो. चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर हे तेलाचं मोहन हाताला थोडंसं कोमट लागायला लागतं, त्यावेळेस हाताने याला मिक्स करायला सुरुवात करायची. तर दोन्ही तळहाताच्या साहाय्याने हे तेलाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे इतपत मिक्स करून घ्यायचं, कारण हे तेलाचं मोहन या पिठामध्ये सगळीकडे व्यवस्थित चांगलं मिक्स झालं पाहिजे तरच तुमचा पदार्थ खुसखुशीत होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर हे बघा, हे तेलाचं मोहन आता या सगळीकडे पिठाला व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेले की नाही हे कसं ओळखायचं, तर या पिठामधील थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याची अशी मूठ तयार करायची. जर या पिठाची अशी मूठ तयार झाली तर समजायचं आपलं हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. तर हे बघा, या पिठाची आता अशी छान मूठ तयार होतीये, म्हणजे हे आपलं तेलाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. मोहन घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी ज्या वाटीनी रवा आणि मैदा मोजून घेतला त्याच वाटीनी बरोबर एक वाटी पिठी साखर घालतीये.
तर इथे मी जे तुम्हाला पिठी साखरेचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे, त्यामध्ये एकदम व्यवस्थित गोड कडाकण्या तयार होतात. पण तुम्हाला जर अजून जास्त गोड कडाकण्या हव्या असतील तर जास्तीत जास्त पाव वाटी पिठी साखर वाढवा, पण त्याहून जास्त पिठी साखर वाढवू नका, नाहीतर तुमच्या कडाकण्या तेलामध्ये विरघळल्या जातील. आता या पिठी साखरेला आपल्याला या सर्व जिन्नसांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखरेमध्ये ज्या काही थोड्याशा गोठळ्या असतील त्या देखील आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे आपली ही पिठी साखर या सर्व जिन्नसांमध्ये चांगली मिक्स झालेली आहे. आता या पिठाला आपण मळून घेऊ. तर हे कडाकण्यांचं पीठ मळण्यासाठी तुम्ही इथे दुधाचा किंवा पाण्याचा देखील वापर करू शकता. तर ज्या वाटीने आपण सगळे जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी बरोबर एक वाटी पाणी घेतलंय. तर इथे आपल्याला संपूर्ण पाणी लागणार नाहीये, पण एक अंदाज यावा त्यासाठी इथे मी बरोबर एक वाटी पाणी घेतलंय. आता हे पाणी थोडं थोडं यामध्ये घालायचं आणि या पिठाला चांगलं मळून घ्यायचं. तर हे पीठ मळत असताना आपल्याला थोडंसं याला सैलसरच मळायचं आहे, खूप जास्त घट्ट मळायचं नाहीये. कारण काय होतं, यामध्ये आपण रवा घातलेला आहे, रवा भिजल्यानंतर तो थोडासा फुगतो आणि पीठ अजून जास्त घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीला याला थोडंसं सैलसर मळायचं, म्हणजे रवा भिजल्यानंतर तो फुगतो आणि पीठ छान मौसूद असं तयार होतं. तर हे बघा, इथे माझं हे पीठ आता मळून तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी याला थोडंसं सैलसरच ठेवलेलं आहे, खूप जास्त घट्ट मी याला मळून घेतलेलं नाहीये. तर हे पीठ मळण्यासाठी मला बरोबर अर्धी वाटी पाणी लागलं. आता यावरती आपण थोडंसं तेल सोडूयात आणि याला परत एकदा आपण मळून घेऊयात. तर कडाकण्यांसाठीचं पीठ हे आता आपलं मळून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि याला पंधरा ते वीस मिनिट असंच भिजू द्यायचं. तर जेवढं पीठ तुमचं चांगलं भिजेल तेवढ्या तुमच्या कडाकण्या चांगल्या होतील. तर एक पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ आता चांगलं भिजलेलं आहे, आधीपेक्षा ते खूप जास्त घट्ट झालेलं आहे. आता या पिठाला आपण परत एकदा मळून घेऊ आणि तुम्ही बघू शकता यामध्ये आपण रवा घातलेला आहे तो देखील चांगला भिजला गेलेला आहे. आणि इथे बघा, कडाकणी करण्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता आपण जे कडाकणी बनवण्यासाठी पीठ तयार केलेलं आहे त्या पिठाचे असे छोटे छोटे लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ह्या ज्या आपण कडाकणी बनवणार आहे त्या खूप जास्त जाड नसतात, पातळच असतात, त्यामुळे याचे खूप जास्त मोठे गोळे करू नका. जसा छोटा लिंबू असतो की नाही तेवढ्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. तर हे बघा या पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पिठाचे खूप जास्त गोळे तयार करून ठेवायचे नाहीत. तुम्ही जर खूप जास्त गोळे एकाच वेळी करून ठेवले तर ते एकमेकांना चिटकतात आणि त्याचा परत एक गोळा तयार होतो आणि डबल काम लागतं आपल्याला. त्यामुळे एकाच वेळी खूप जास्त गोळे करायचे नाहीत, थोडे थोडे गोळे करायचे आणि मग कडाकणी लाटायला घ्यायची. तर हे बघा, इथे माझे हे एका आकाराचे साधारण दहा ते बारा गोळे तयार करून झालेले आहेत. आता याच्या आपण कडाकणी लाटून घेऊयात. तर तयार केलेल्या गोळ्यांमधील एक गोळा घ्यायचा आणि त्याला अगदी थोडंसं मैद्यामध्ये घोळवून घ्यायचं, खूप जास्त पण मैदा लावायचा नाही. आणि याला जशी आपण चपाती लाटतो की नाही तसं हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि जशी आपली चपातीची जाडी असते की नाही त्याहून थोडे याला पातळ लाटून घ्यायचं, कारण जेवढं तुम्ही याला पातळ लाटून घ्याल तेवढी तुमची कडाकणी खुसखुशीत होते. आणि जर याला तुम्ही थोडंसं जाड लाटलं तर कडाकणी तुमची कडक होते, खुसखुशीत अशी तयार होत नाही, त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात घ्या. तर हे बघा, इथे माझी ही एक कडाकणी लाटून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी याला खूप जास्त जाड ठेवलेलं नाहीये, जशी आपली चपाती असते त्याहून थोडंसं पातळच याला लाटून घेतलंय. आता याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक कडाकणी लाटून दाखवते. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कडाकण्या आपण देवीला नैवेद्यासाठी बनवणार आहोत आणि त्याची आपण माळ करून मग देवीला अर्पण करतो. आणि कडाकणी तळल्यानंतर तिची माळ आपल्याला करता येत नाही, माळ तयार करायला गेलं तर कडाकणी तुटली जातात. तर हे बघा, इथे माझी ही दुसरी कडाकणी देखील छान लाटून झालेली आहे. तर आता आपण ही जी लाटी तयार केलेली आहे त्याला छोटंसं होल पाडून घ्यायचं आणि मग त्याला तळायचं, म्हणजे त्याची अशी छान माळ तयार करता येते आणि कडाकणी देखील तुटली जात नाहीत. तर इथे मी एक पेनाचं टोपण घेतलेलं आहे आणि या पेनाच्या टोपणाने मी याला अगदी छोटंसं होल तयार करून घेतेय. तर हे बघा या पद्धतीने, आणि याला आता असंच तळून घ्यायचं, म्हणजे हे जे होल आहे त्यामधून आपल्याला छान कडाकण्यांची माळ तयार करता येईल. आता याच पद्धतीने मी सगळ्या कडाकणी लाटून घेते आणि यांना आपण तळून घेऊयात. तर कडाकणी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर कडाकणी तळण्यासाठी तेल खूप कडकडीत असं गरम नसावं, मध्यम गरम असावं. तर त्यासाठी पिठामधील एक छोटासा गोळा या तेलामध्ये घालून बघायचा, तो जर पटकन करपला नाही तर समजायचं आपलं हे तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर हे बघा, आपलं हे कडाकणी तळण्यासाठीचं तेल एकदम व्यवस्थित असं गरम आहे. आता यामध्ये आपण कडाकणी तळून घेऊ. तर कडाकणी तळत असताना एक एकच कडाकणी आपल्याला तळून घ्यायची, खूप जास्त कडाकणी तेलामध्ये घालायच्या नाहीत. आणि कडाकणी तळत असताना गॅस मध्यमच ठेवायचा, खूप जास्त वाढवायचा नाही. तुम्ही जर मोठ्या गॅसवरती कडाकणी तळली तर ती पटकन करपतात आणि खायला करपट लागतात. एका साईडहून कडाकणी भाजून झाली की तिला हलक्या हाताने पलटी करायचं आणि कडाकणी तळत असताना त्याला खूप जास्त लाल रंगावरती तळायचं नाही, त्याला अगदी हलक्या ब्राउनिश रंगावरती तळून घ्यायचं. तर हे बघा, इथे आपली ही आता कडाकणी तळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता याला हलका ब्राउनिश रंग आलेला आहे. खूप जास्त तांबूस रंगावरती मी याला तळून घेतलेलं नाहीये, कारण आत्ता जरी ती तुम्हाला थोडी पांढरी वाटत असेल तरी ती थंड होईपर्यंत तिची कुकिंग प्रोसेस तशीच सुरू असते, त्यामुळे तिला अजून थोडासा हलका ब्राउनिश रंग येतो. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या कडाकण्या तळून घेऊ आणि लक्षात घ्या की गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाहीये, कमी आणि मध्यम यामध्येच आपल्याला या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. आणि कडाकणी तळून झाल्यानंतर ती थोडीशी मऊ असते, त्यामुळे घाबरून जाऊ नका की कडाकण्या मऊ होत आहेत की काय, तर त्या थंड झाल्यानंतर छान खुसखुशीत अशा तयार होतात. आता याच पद्धतीने आपण सगळ्या कडाकण्या तळून घेऊ. तर इथे बघा, माझ्या या सगळ्या कडाकण्या तळून तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर दिसतायत, अगदी सुरेख रंग आलेला आहे या कडाकण्यांना. आणि ही कडाकणी बघा, मी हाताने अशी दाबून बघतीये तरी सुद्धा ती अजिबात तेलकट झालेली नाहीये, एकदम खुसखुशीत अशी तयार झाली आहे. आता यातील एक कडाकणी मी तुम्हाला तोडून दाखवते आणि ती किती खुसखुशीत झाली याचा मी तुम्हाला आवाज दाखवते.
तर पाहिलं ना, एकदम खुसखुशीत अशा या आपल्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत किंवा कडक झालेल्या नाही आहेत. आणि इथे मी जे तुम्हाला अर्धा किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. त्यामध्ये साधारण तीस ते पस्तीस कडाकणी आरामात तयार होतात. तर या नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्यासाठी ही कडाकणी नक्की बनवून बघा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.